कल्याण लोकसभेत खानदेशी बांधव मोठ्या संख्येने वास्तव्याला आहे. त्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास महामंडळाच्या सदस्यांनी आज कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीत पाठिंबा जाहीर केला. कल्याण लोकसभेत जवळपास आठ ते दहा हजार खानदेशी कुटुंबे वास्तव्याला आहे. या खानदेशी समाजाच्या पोटजातीच्या बावीस संघटना असून या सर्व संघटनांचं नेतृत्व उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास महामंडळ करतं. या मंडळाचे अध्यक्ष विकास पाटील यांनी शिष्टमंडळासह खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची डोंबिवलीत भेट घेतली. त्यांना आगामी निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर केला. यावेळी खानदेश भवन उभारणे तसेच मुंबई भुसावळ रेल्वे गाड्या सुरू करणे अशा काही प्रमुख मुद्द्यांवर चर्चाही झाली. यावेळी उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाचे अध्यक्ष विकास पाटील, ए जी पाटील, नाना सूर्यवंशी, सुनील चौधरी, रवी पाटील, मगन सूर्यवंशी, अनिरुद्ध चव्हाण, लालचंद पाटील, श्री इंगळे, उज्ज्वला पाटील यांच्यासह भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह खानदेशी बांधव उपस्थित होते.
खरं म्हणजे आज उत्तर महाराष्ट्रातील सर्व संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची, प्रतिनिधींची आज खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या समेत एक बैठक झाली आणि गेल्या दहा वर्षांपासून सातत्याने या बाजूला श्रीकांत शिंदे साहेबांना आणि त्या लोकसभेमध्ये कपिल पाटील साहेबांना खानदेशी सर्व जे काही आमची मंडळी आहेत ती सातत्याने सपोर्ट करत असतात. आणि या सगळ्या विषयामध्ये उत्तर महाराष्ट्रातून एवढ्या लांब येऊन स्थायिक झालेली ही सगळी मंडळी, त्यांचे काही विषय होते ते या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा झाल्याच्या नंतर त्यांना तो सगळा सकारात्मक प्रतिसाद खासदार साहेबांनी पण दिलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व संस्था, सर्व सामाजिक संघटना यांनी एकमुखी पाठिंबा हा माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांना या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे सर्व संघटनांचे प्रतिनिधी समाजामध्ये सर्व स्तरावरती फिरून सर्व आपले जे काही जाती बांधव आहेत त्या सर्वांना सांगतील की या निवडणुकीमध्ये येत्या वीस मे रोजी श्रीकांत शिंदे यांना धनुष्यबाण या निशाणीवरती मतदान करून त्यांना या ठिकाणी नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी पुन्हा एकदा प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचे.